गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
जनगर्जना लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट.
शिदा देणार होते गणपतीला आणि आता दिवाळीला मिळणार.
दिवाळीला देणार.
मावशी, तुम्हाला आनंदाचा शिदा मिळाला?
मिळाला की हो. सणाच्या अगोदर मिळाला असता तर त्याच्यापेक्षा आनंद झाला असता. सण झाल्यावर मिळाला. सरकारने याच्या पुढे लक्ष ठेवावं. सणाच्या अगोदर दिला असतं तर गोरगरिबासने आनंद झाला असता हो. गोरगरिबांचा सण साजरा झाला. शिद्यावरच आमचा सण साजरा होतो. दिवाळीच्या अगोदर लक्ष ठेवावं सरकारनं, अगोदर द्यावं तर गरिबांचा फायदा होईल हो. विकत घ्यायचं मुलखाचं महाग आणि मग यांनी देणार, नंतर देऊन उपयोग काय?
महाराष्ट्र राज्य शासनाच्या गणेश चतुर्थीनिमित्त मिळणारा आनंदाचा शिदा गणेशोत्सव संपला तरीही अजून मिळाला नाही, अशी तक्रार गडहिंग्लज नागरिक मंचकडे आली आणि लगेचच या मंचच्या सदस्यांनी जनगर्जना लाईव्ह सोबत संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिली. याचाच परिणाम म्हणून आज सकाळी 9 वाजल्यापासून गडहिंग्लज शहरातील सर्व रेशन धान्य दुकानात हा शिदा वाटप सुरू झाले.
वाजता दुकान चालू केले.
चालू केलं.
शिदा वाटपासाठी धन्यवाद, तुमच्यासाठी धन्यवाद.
कशाबद्दल?
शिदा आलेला आहे, तुम्ही तुमच्या चॅनलमार्फत सांगितलं, लोकांना कळालं म्हणून.
महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आनंदाचा शिधा वाटप करण्याचा जी योजना राबवण्याची संकल्पना होती ती राबवली गेली नव्हती असं निदर्शनास आल्यानंतर या गडहिंग्लज नागरी मंचच्या वतीनं संबंधित प्रशासनाला विचारणा करण्यात आली कालच्या दिवशी. वास्तविक पाहता 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत हा शिदेचा वाटप करण्याचा मानस सरकारचा होता, तसे आदेशही दिले गेले होते. नागरिक मंचच्या वतीनं आंदोलन केल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथमतः वाटप करण्याचं आज प्रशासनानं मान्य केल्यानंतर वाटपही चालू झालं. आणि गडहिंग्लजमध्ये 7 दुकानं आहेत. 7 दुकानापैकी 3527 शिधा वाटप धारकांना आता आजपासून त्याची शिधा वाटपाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. गरीब किंवा अंत्योदय योजनेखाली जे आहेत किंवा दारिद्र्य रेषेखाली जे आहेत त्यांच्याही घरात ही दिवाळी असो किंवा असे गणपतीचे सण असो, हे साजरे व्हावेत या दृष्टीनं शासनाने एक त्यांना दिलासा देण्याचा हे जे चांगला उपक्रम राबवला होता ते आज या शिधा वाटपाच्या दृष्टीनं यशस्वी झालेलं आहे हे आंदोलन आणि तहसीलदारांनी तसे आदेशही सगळ्यांना दिलेले आहेत आणि ते वाटपाचं काम चालू झालेलं आहे. त्याचा लाभ सर्व नागरिकांनी, त्या शिधापत्रिका धारकांनी घ्यावा.
मावशी, आनंदाचा शिदा घ्यायला आलाय? मिळाला?
नाही, आता घेणार.
आता घेणार.
आनंदाचा शिधा सकाळपासून 7 वाजल्यापासून चालू आहे. हे रवा, साखर, चना डाळ, पामतेल 100 रुपयामध्ये द्यालोय.
हां हां,
30 तारखेपर्यंत त्याची मुदत आहे. जनगर्जनामुळे प्रसिद्ध झाल्यामुळे, त्यांचं सहकार्य असल्यामुळे प्रसिद्ध करत आहे.
काय घेतला मावशी?
शिदा दिले, गहू, तांदूळ सगळं दिले.
घेतला. आनंद झाला मग?
हा, झाला झाला, आनंद झाला.
शासनाला जागृत केला आम्ही की हा सणाला शिधा गेला पाहिजे. तत्पूर्वी जर सण आता दिवाळी असेल तर दिवाळीच्या पूर्वी अगोदर एक 8 दिवस तरी हा आनंदाचा शिधा गोरगरिबांना मिळाला पाहिजे. आनंदाची शिधा मिळाल्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावत नाही. येणाऱ्या गडहिंग्लज तालुक्यामधील ज्या समस्या असतील लोकांच्या, त्याचबरोबर शहरातल्या समस्या असतील, त्या गडहिंग्लज नागरिक मंचाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं सोडवता येतील असा हा एक मानस आम्ही केलेला आहे. त्यामुळे कुणाला काही अडचणी असतील त्यांनी गडहिंग्लज मंचाच्या माध्यमातून संपर्क करून लोकांच्या आपल्या अडीअडचणी त्या सोडवण्यासाठी आमच्याकडे यावं आणि ते आम्ही प्रयत्न करू की कशा पद्धतीने सोडवता येतील. त्यासाठी आम्हाला ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न आम्ही करू. धन्यवाद.
आनंदाचा शिदा घेतला सर?
घेतलं की.
लोकांनी लोकांच्या समस्या निवारणासाठी लोकांच्या माध्यमातून चालविण्यात येणारा हा मंच आहे. तरी याच्या माध्यमातून नागरिकांनी आपल्या समस्या सोडवाव्यात असे आवाहन या मंचच्या सदस्यांनी केले आहे.
कोणताही धर्म, जात, पक्ष विरहित असा हा गडहिंग्लज नागरी मंच आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील ते आम्ही नागरी मंचच्या वतीनं सोडवण्याचा प्रयत्न करू.
आनंदाचा शिधा थांबलेला होता, वाटप झालेला नव्हता. तो वाटप वेळेत का झाला नाही याची प्रशासनाला विचारणा केल्यानंतर विशेष आनंदाची बातमी म्हणजे आज तो शिधा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि गडहिंग्लजच्या नागरिकांच्या जीवनामध्ये एक आनंद मिळाला, लक्षात घ्या. पण सिद्धार्थनी आणि संदीपनी सांगितल्याप्रमाणे तो वेळेत जर मिळाला, कुठली सणापूर्वी जर मिळाला तर गोरगरिबांच्या आनंदाचा आणि खऱ्या अर्थानं आनंद द्विगुणित होतो.
गणपतीला मिळाला असता तर आणि काय केलं असता?
ह्याच्यापेक्षा जास्त आनंद मिळाला असता, मोदक जास्त खाल्ले असते.
पुन्हा मी एक आवाहन करतो की गडहिंग्लज नागरिकांना की आपल्या भागातील कुठल्याही प्रकारच्या नगरपालिकेच्या संदर्भात असू दे किंवा पंचायत समिती असू दे, पोलीस स्टेशन असू दे, अन्य कुठल्याही प्रकारच्या काही तुमच्या अडीअडचणी असतील तर त्या गडहिंग्लज नागरी मंचाकडे तुम्ही खऱ्या अर्थानं मांडाव्यात. त्याचा जरूर पाठपुरावा केला जाईल आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चित बांधील आहोत. आम्ही प्रयत्न करतो, आमच्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळेल असा आमचा चांगला प्रयत्न राहील. जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा हे आंदोलन यशस्वी करण्यामध्ये त्यांचाही मोठा वाटा आहे, त्यांचाही सिंहाचा वाटा आहे. धन्यवाद जनगर्जना.
या सर्व चळवळीमध्ये, या आंदोलनामध्ये जनगर्जना लाईव्हचं मोठं योगदान लाभलं आणि त्यांच्यामुळं हा प्रश्न तडीस जाण्यास खूप मदत झाली आपल्याला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
केली आणि आज आम्हाला आनंदाचा शिधा मिळाला. धन्यवाद तुमच्यामुळे.
काल जनगर्जनाच्या लता पालकर यांनी आनंदाचा शिधा मिळावा म्हणून बातमी प्रसिद्ध केलेली होती. त्याला अनुसरून आज लगेच शासनाचा शिधा वाटप सुरू झाला. त्याबद्दल प्रथमतः लता पालकर यांचं अभिनंदन. अशाच समाजात घडणाऱ्या बातम्या आणि समाजाला उपयोगी पडणाऱ्या बातम्या त्यांनी आपल्या चॅनलमार्फत प्रसिद्ध कराव्यात. हा शिधा मिळाल्यामुळं गोरगरीब जनतेला आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा शिधा देताना पुढील काळात शासनानं सणाच्या पूर्वी दिल्यास आणखी आनंद द्विगुणित होईल एवढी अपेक्षा करतो.